नगर शहरात नागरिकांचे मोबाईल चोरणारा अट्टल चोरटा कोतवाली पोलिसांच्या पथकाने पकडला असून त्याच्याकडून चोरीचे चार महागडे मोबाईल हस्तगत करत ते तक्रारदारांना परत करण्यात आले. सचिन सुभाष दाते, वय एकवीस, सध्या राहणार आशीर्वाद कॉलनी सारसनगर, मूळ राहणार घोडेगाव रोड, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे आरोपीचे नाव आहे. नगर दोन रोडवर समाधान हॉटेलसमोर राहणारे संतोष जानराव शिंदे आणि उमेश शिंदे यांचा मोबाईल एका अज्ञात आरोपीने चोरी केला होता. याबाबत त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचा तपास सुरू असताना ही चोरी सचिन दाते याने केल्याचे तांत्रिक तपासात पुढे आले. त्यामुळे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Rajendra Garge, police head constable Gadilkar, Shahid Shaikh, Sagar Palve, police Naik Yogesh Kawashte, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Satyajit Shinde, Suraj Kadam, Shivaji More, Somnath Kekan, Atul Kajale, Ashok Kamble, Rajendra Palve, Mahesh Pawar यांच्या पथकाने त्याचा शोध घेऊन त्याला शिताफीने पकडले. त्याच्याकडून चार मोबाईल फोन आणि मोटरसायकल असा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.